आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी जान्हवी, आपण पाहत आहात Sandhya Live. आज हिवाळी अधिवेशनाचा आठवा दिवस. गव्हर्नमेंट ऑफ इंडिया स्कॉलरशिपच्या प्रश्नाबाबत राज्य सरकार व केंद्र सरकार यांच्यामार्फत दिली जाणारी शिष्यवृत्तीबाबत 1657 कोटी रुपयांची शिष्यवृत्ती थकीत आहे. याबाबत प्रश्न विचारला असता मंत्री गुलाबराव पाटील व विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्यात खडाजंगी पाहायला मिळाली. पाहुयात विधानसभेचे कामकाज.
त्यांना हे कंपल्शन करा की त्यांनी संस्था चालकांचे पैसे आपल्या खात्यावर आल्यानंतर 8 दिवसामध्ये भरले पाहिजे. मागासवर्गीय पोराच्या पैशात अकाउंटवर पैसे गेले, काय वाईट वाटतंय तुम्हाला? जाऊ द्या ना त्याच्या अकाउंटवर, का करोडपतीच्या खिशातच गेले पाहिजे काय पैसे? मागासवर्गीय पोराच्या अकाउंटवर जाऊ नये का पैसे? तो देईल ना संस्थेचे पैसे. संस्था चालकांचे पैसे जर आपण परिपत्रक काढलं तर तो इमानदार आहे, जो शिकतो आहे तो निश्चितप्रमाणे संस्थेचे पण पैसे देईल. पण का होतंय आपल्या मनामध्ये, का राग येतोय मागासवर्गीय पोराच्या पैशावर विरोधी पक्ष नेते अकाउंटवर पैसे गेले तर असं का होतंय?
अध्यक्ष महोदय, प्रश्न असा आहे, हे कुठे घेऊन भरकळत चालेत? कुठे चालला विषय? हा काय विषय आहे? मी बोललो, माझ्याकडे बोट दाखवून फुकटची 2 वर्ष झाले त्या पोरानं छळलाय तुम्ही, 2 वर्ष त्या पोरांची जिरवली आणि वरून नाक तोंड वर करून सांगताय. काय कुठली पद्धत आहे ही? कोणी सांगितलं? आम्ही सांगितलं संस्था कोर्टात जायला? आमच्या संस्था आहेत काय? पोरांना पैसे मिळावेत हा प्रश्न आहे. त्यांनी मांडलेला प्रश्न या मुलांच्या हक्काचं मिळावं विषय राहिला आहे. तुम्ही देताय, आता बोललात तुम्ही, तुम्ही उत्तर दिलात की आम्ही 15 दिवसात टाकतोय, टाकून द्या, संपला विषय. पण हे असा हेतुआरोप करून आपण चुका आपण करायच्या, पाप आपण करायचं आणि दुसऱ्याकडे बोट दाखवायचं, हे धंदे मंत्री महोदयांनी बंद केलं पाहिजे.
चव्हाण साहेब, चव्हाण साहेब.
अध्यक्ष महोदय, हा विषय जरा मंत्री महोदयाने गांभीर्याने घ्यावा असा.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.